अंत अस्ती प्रारंभ, the end is beginning. मित्रांनो, नाशिकमध्ये मागच्या काही महिन्यांपासून अशी अवस्था होती की पूर्ण गुन्हेगारीचं शहर झालं होतं. पूर्ण टवाळखोर, गुन्हेगार, दलाल, त्याच्यानंतर खंडणी, माफिया, गुंड यांचं राज्य झालं होतं. आणि कुठेतरी एक सामान्य नाशिककराला असं वाटत होतं की आता सगळं संपलंय आणि आता याच्यापासून आपली सुटका नाही किंवा नाशिकमध्ये घराबाहेर पडणं सुद्धा अशक्य झालंय किंवा जी लोक घराबाहेर पडतायत ते घरी पोहोचेल की नाही याची शाश्वती कुणाला राहिली नव्हती. पण मित्रांनो, आता तशी गोष्ट नाहीये आणि नाशिककरांना आता असं वाटतंय की अंत अस्ती प्रारंभ, आणि याचं सगळ्यात साधं आणि सोपं उत्तर इज नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस आणि नाशिक पोलिसांनी पोलिसांचा जे दांडुका असतो त्या दांडुक्यामध्ये किती शक्ती असते आणि तो दांडुका काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर सध्या मागच्या आठ दिवसापासून जी नाशिकची परिस्थिती आहे हे त्याचं एकदम साधं आणि सरळ उत्तर आहे की पोलिसांचा जो साधा लाकडी दंडुका असतो त्या दंडुक्यात किती ताकद आहे त्याचं हे सगळं उत्तर आहे. आणि तो दंडुक्याची एवढी भीती निर्माण झाली आहे मागच्या आठ दिवसापासून की नाशिकमधले सगळे गुंड, माफिया, दलाल, त्याच्यानंतर स्वतःला डॉन, बॉस समजून घेणारे सगळे भूमिगत झाले, सगळे गायब झाले आणि उरले सुरले जे पोलिसांच्या हाती सापडले ते सगळे आता जेलमध्ये बसले. मित्रांनो, आयुष्य हे जेव्हा आपण जगतो तेव्हा याचं एक साधं आणि सरळ उत्तर किंवा एक साधं गुणधर्म असतो की जगा आणि जगू द्या. तुम्हीही जगा चांगल्या मार्गाने आणि लोकांनाही जगू द्या. कुणाला त्रास देऊ नका, कुणाचा छळ करू नका, कुणाला मारझोड करू नका, कुणाचा खून, कुणाचा दरोडेखोर किंवा दरोडा घालू नका, कुणाची फसवणूक करू नका. एक साधा सरळ नियम आपण पाळायचा असतो आणि जर तो नियम नाही पाळला आणि ज्यांना असं वाटतं की आम्ही बॉस आहे, आम्ही इथले डॉन आहे, आम्ही इथले माफिया आहे, आम्ही राज्य करतो, आम्ही पोलिसांना हाताशी धरू शकतो, आम्ही कायदा कानून पोलीस प्रशासन खिशात घालून फिरतो, असे ज्या लोकांना वाटत होतं की ज्यांचा हा गोड गैरसमज होता त्यांचा गोड गैरसमज नाशिक पोलिसांनी एकदम साध्या आणि सरळ भाषेत त्यांचा उतरवलाय. आणि नाशिकमध्ये सध्या तर एकच हवा आहे आणि एकाच गोष्टीची चलती आहे, ती म्हणजे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. Nashik police, आम्हाला तुमचा अभिमान आहे आणि अशीच मोहीम कायमस्वरूपी वर्षातले तीनशे पासष्ट दिवस नाशिक शहरात चालव हीच एका नाशिककराची माफक अपेक्षा. आणि तुमचे खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.